SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
25 जानेवारीपासून आरग येथे यल्लम्मा देवी यात्रेला प्रारंभ. गंधोटी, नैवेद्य व कीचचा धार्मिक कार्यक्रम. आरग, तालुका मिरज येथे प्रसिद्ध असलेल्या श्री यल्लम्मा देवीची वार्षिक यात्रा दिनांक 25 जानेवारीपासून मोठ्या उत्साहात सुरू होत आहे. यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून याबाबतची माहिती यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी 25 रोजी गंधोटी, 26 रोजी नैवेद्य तर 27 रोजी कीचचा कार्यक्रम पार पडणार आहे. या यात्रेसाठी मिरज पूर्व भागासह उत्तर कर्नाटकातील हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीच्या दर्शनाचा लाभ घेतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित असून यात्रेदरम्यान भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मिरज आगार व इतर आगारातून जादा एसटी बसेसची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. यात्रा शांततेत आणि भक्तिभावाने पार पडावी यासाठी प्रशासन व यात्रा कमिटीच्या वतीने योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. SM न्यूजसाठी सूरज मेत्रे, आरग.